मावळ विधानसभा मतदारसंघाचे अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान मिळावे यासाठी त्यांच्या समर्थकांनी जोरदार पोस्टरबाजी केली आहे. त्यांच्या समर्थकांनी एका प्रसिद्ध उच्च शिखरावर मोठा बॅनर लावला आहे, ज्यावर मावळच्या विकासासाठी सुनील शेळके यांना मंत्रिपद मिळालेच पाहिजे असा संदेश दिला आहे. या बॅनरच्या माध्यमातून समर्थकांनी सुनील शेळके यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळावे अशी त्यांची महत्त्वाकांक्षी भावना व्यक्त केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेची जोरदार चर्चा सुरू असून शेळके समर्थकांची पोस्टरबाजी सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. आमदार सुनील शेळके यांनी मावळ मतदारसंघात अनेक महत्त्वाची विकास कामे केली आहेत, ज्यामुळे त्यांचे समर्थक त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत. त्यांचे समर्थक विश्वास ठेवतात की मंत्रिपद मिळाल्यास मावळच्या विकासाला आणखी चालना मिळेल. सध्या राज्य महायुती सरकारमध्ये नवीन मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे आणि त्यात सुनील शेळके यांना स्थान मिळवता येईल का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, Sudarshan Marathi.